शेतकऱ्यांचा जीव गेल्यानंतरच सरकारला जाग येते का? चिमुकलीचा प्रश्न आणि रोहित पवार हात जोडत म्हणाले, सरकार उत्तर द्या. Video viral. माझा बाप शेतकरी, घरात मीठ असतं तर तेल नसतं आणि तेल नसल असलं तर मीठ नसतं अशी परिस्थिती. आमच्या शेतपिकाला हमीभाव मिळत नाही, बापाच्या खिशात पैसा नाही, वह्या घ्यायला पैसे नाहीत असं म्हणत रोहित पवारांसमोर आठवी शिकणारी विद्यार्थिनी रडली. तिच्या डोळ्यात आलेलं पाणी पाहून रोहित पवारांनी तिला समजावलं. हा इमोशनल क्षण कॅमेऱ्यात कॅप्चर झालाय. बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील भरोसा या गावातील शेतकरी दाम्पत्यानं गळफास लावून एका दिवशी आत्महत्या केली. शेतकरी कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी रोहित पवार या गावात पोहोचले. त्यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी त्यांच्या घरातील अडचणी सांगितल्या. आठवीच्या वर्गात शिकणाऱ्या सीमा गजानन थुट्टे या मुलीने आपल्या शेतकरी बापाची व्यथा मांडली. पंधराशे रुपये आम्हाला नकोत, पण आमच्या शेतमालाला हमीभाव तेवढा द्या अशी मागणी त्याने आमदार रोहित पवार यांच्याकडे केली. शेतकऱ्यांच्या समस्यांचा आमदार रोहित पवार यांच्यापुढे तिने पाढाच वाचलाय. शेतकऱ्यांच्या घरात कधी मीठ असतं, तेल नसतं, तेल असलं तर मीठ नसतं, बापाकडे वहीसाठी पैसे मागितले तर खिशात दहा रुपये नसतात, अशी व्यथा या मुलीने मांडली आहे.
नाही.
दादा, एक प्रश्न होता की श- शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर तेव्हाच अं, सरकारला जाग येते का?
बोल ना. दुर्दैव असं आहे,
आपल्या शेतकऱ्यांच्या शेतात उन्ही आळी पडते, काही कीटकनाशकं पडते, तेव्हा शेतक सरकारला जाग येते. शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते. तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये. शेतकऱ्याला काय पुरू राहिले?
खरं म्हणतोय तू, आम्ही पण हीच भूमिका मांडतो.
दादा दादा माझा बाप बी शेतकरी आहे. माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते.
वडील आलेत का इथे?
नाही.
गव्हर्नमेंट शाळेत आहे तुम्ही?
नाही, प्रायव्हेट शाळा आहे ती.
पण तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे. तुला हे माहिती आहे का, भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं, कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात, कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं, नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं, त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो. तसंच सोयाबीनचं झालंय, कांद्याचं झालंय, सगळ्याच पिकाचं झालंय. तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी, तेव्हा टॅक्स असतो.
वही आणायची असली दादा तर पप्पांनी जर का म्हणलं माझ्या खिशात दहा रुपये नाही तर इतकं वाईट वाटतं की आम्हाला एकदा याच्यावर दिसत.
अगं नको करू, आम्ही तीच भूमिका घेतोय. तुला एक माहिती का, मी मी विरोधी पक्षातला आमदार आहे, पण मी जर आज निर्णय घेतला असता, नाही तर काल निर्णय घेतला असता, तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो, नाही तर पदाधिकारी झालो असतो. पण मी या सरकारबरोबर का नाही जात? हे सरकार युवांच्या विरोधात आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, मजुराच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे.
मजुरी मजुरी जर का करायला गेलं तर लोक दुसऱ्या त्यांच्या वावरात तर खूपच राबून घेते, पण रोज बी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टेकवतात.
मजुराजी, आणि दुसरं तुला काय माहितीये का, सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले, आम्ही त्यांचा उपकार केले, बाकी काही मदत नाही केली तरी चालतं, असं सरकारचं मत आहे. पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला?
पंधरा रुपये नाही दिले चालते दादा, पण आमच्या मालांना भाव द्या.
तू हे करू नको. पण तू आता कितवीत आहेस?
आठवी.
बरं, आता मग अकरावी बारावी कुठून करणार?
अकरावी बारावी पप्पा आमचे तर तीन एकर शेती, पण पप्पा म्हणते चांगलं मोठ्या कॉलेजात घ्यायचंय ऍडमिशन.
मग तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी? बघ, हिच तू आठवी ना, अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे. ही ही ज्या पद्धतीने बोलते ना, आक्रमक भूमिका घेते, तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळेच बनतील, ही मोठी अधिकारी बनेल. आणि ती बनत असताना आमचंही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे, असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.